नहीं देंगे तो नहीं देंगे तो अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. आम्हाला फक्त, आम्हाला फक्त, आम्हाला फक्त, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. अरे
अन्यायकारक जी आरचा निषेध असं म्हणायचं. अन्यायकारक जी आरचा, अन्यायकारक जी आरचा स्तरावरून पुरवण्यात येणारी गणवेश योजना बंद. जुन्या पद्धतीनं गणवेश योजना सुरू. अरे करत कसे नाही? शिक्षकांना हवी असलेली जुनी पेन्शन योजनाच लागू. अरे होत कशी नाही? शासन आणि आपल्या मागण्याकडे लक्ष देण्यासाठी जर वर हात करून घोषणा देणार अशी काय बसली तुम्ही? शिक्षक एकजुटीचा. ओ शासक होश में आके, अरे बात तो तुमको यार, अरे होत कसं नाही? अन्याय, अवाजवी अशैक्षणिक कामे, बीएलओ सारखे अशैक्षणिक कामे, अरे करत कसे नाही? महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असं म्हणा, शासनाचा होश में आके, अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो भूलो मत. शिक्षक एकजुटीचा एक मिशन.
विद्यार्थ्यांनी अन्याय केलेला नाही, त्यांना दर्जेदार शिक्षणापासून आपण परावृत्त करू शकत नाही. हा मूलभूत न्याय करू नये ही भूमिका समन्वय समितीची होती. म्हणून कंत्राटीकरणाची भूमिका शासनानं घेऊ नये, त्याच्या विरोधात आज राज्यभर शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जुनीच मागणी शासनानं संप करतेवेळी कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेऊ, परंतु सात महिन्याचा कालावधी उलटूनही शासनानं जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. मागच्या वर्षीपर्यंत शाळा व्यवस्थापन समिती गणवेशची खरेदी करत होती, अतिशय दर्जेदार गणवेश दिले होते. यावर्षी शासनानं तो आदेश रद्द केला. दिवाळी आली, प्रथम सत्र उलटून चाललं तरी सुद्धा अद्यापपर्यंत विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचा लाभ मिळालेला नाही. तर हा शासन कधी देणार आहे या विद्यार्थ्यांना तो मोफत गणवेश, हेही या भूमिके या आंदोलनामागची भूमिका आहे. त्यानंतर यावर्षी शासनानं अतिशय कमी स्वरूपामध्ये पाठ्यपुस्तकं दिलेली आहे. या पाठ्यपुस्तकामध्ये जी कोरी पानं जोडलेली आहे ती काढून घ्यावीत आणि स्वतंत्र अध्ययन पुस्तिका विद्यार्थ्यांना द्यावी ही भूमिका समन्वय समितीची आहे. अशैक्षणिक कामं बंद करा ही अनेक वर्षापासून समन्वय समितीची भूमिका शासनानं मान्य केलेली नाही. जो आदेश काढला तो अन्यायकारक आहे. अशैक्षणिक कामाचा शैक्षणिक म्हणून शासनानं जो उल्लेख केला त्या संदर्भामध्ये शिक्षक हे अनेक वेळ अशैक्षणिक कामाखाली बाहेर राहतात आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे या क्षेत्रामध्ये डाएट सारख्या संस्था असतील, इतरही अनेक संस्था असतील, या जिल्हा परिषद शाळांवर विविध प्रयोग करतात आणि त्यातनं शिक्षणाची हानी होते. म्हणून या संस्थांचा जिल्हा परिषद शाळांमधील हस्तक्षेप बंद करावा. शासनानं ऑनलाईनच्या नावाखाली, व्हॉट्सअपच्या नावाखाली जी शिक्षकांची छळवणूक लावलेली आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री वेळेचं भान नाही, शनिवार रविवार अगदी कुठल्याही वेळेला वरिष्ठ अधिकारी व्हॉट्सअपवर आदेश देतात आणि मुख्याध्यापक शिक्षक त्या कामाला लागतात. त्यातनं शिक्षणाच्या भूमिकेला दुय्यम स्थान मिळतं. म्हणून आज शिक्षक सर्व शिक्षक संघटनांची भूमिका आहे की या अनुषंगानं या, या अशा पद्धतीचे आदेश बंद करावे, व्हॉट्सअपवर आदेश देण्यात येऊ नये. पूर्ण शासनाच्या कार्यक्रमामध्ये एक सुसूत्रीपणा आणावा. शालेय पोषण आहारामध्ये जी गुंतागुंत निर्माण केली, अतिशय मोठं काम शालेय पोषण आहारामध्ये नव्यानं जे समाविष्ट केलं त्यात सुसूत्रता आणावी आणि यासाठी शालेय पोषण सारखी इतर राज्य सारखी या राज्यामध्ये शालेय पोषणाला स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी ही आमची मागणी आहे. त्यानंतर शिक्षण सेवक भरती भरती केलेली आहे, ही योजना कायमस्वरूपी बंद करून या शिक्षण सेवकांना शिक्षण म्हणून मान्यता देण्यात यावी.
ये विराट धरणे आंदोलन, ये विराट धंदा आंदोलन.
वस्ती शाळा शिक्षक म्हणून जे शिक्षक समाविष्ट झालेले आहेत त्यांची जी मूळ सेवा आहे बारा तेरा वर्षाची, ही त्यांच्या चट्टोपाध्याय निवड श्रेणी आदी बाबींसाठी विचारात घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की या वस्ती शाळा शिक्षकांनी शासनाला त्या काळामध्ये सेवा पुरवलेली आहे, म्हणून ती सेवा ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यांची मूळ सेवा समाविष्ट करण्यात आलेली आहे. सर्व पदवीधर मुख्याध्यापकांना राज्यभर सरसकट पदवीधर वेतन श्रेणी देण्यात यावी अशा पद्धतीच्या या मागण्या या, या, या आंदोलनाच्या निमित्तानं केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, शिक्षक सेना, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षक भारती, दिव्यांग कर्मचारी संघटना, पदवी प्रहार शिक्षक संघटना, जुनी पेन्शन हक्क संघटना व जुनी पेन्शन संघटना आदी स्वरूपाच्या चौदा संघटनांनी एकत्रित येऊन राज्यभरामध्ये आजच्या दिवशी सामूहिक रजा आंदोलन आणि सर्व राज्यामध्ये मोर्चा आयोजित केलेला आहे. फक्त संभाजीनगरमध्येच या ठिकाणी काही प्रशासनाच्या अडचणी असल्या कारणानं धरणे आंदोलन आयोजित केलेले. धन्यवाद.